केंद्र सरकारने ती करावी. त्यांना आजच का दुसरी घटना
मी शरद पवार साहेबांचा अभ्यास खूप आहे आणि त्यांनी आज जे मत मांडलं त्याच्यावर पूर्वीच अभ्यास केला असता आणि ज्या समाज बांधवांनी आपल्याला एवढी मोठी ताकद देऊन आपल्याला राज्याचे नेते, देशाचे नेते केले, त्यांनी जर हे विचार पूर्वी केले असते आणि आपण सत्तेत असताना या अनुषंगाने काम केलं असतं तर आज ही वेळ या समाज बांधवांच्यावर आली नसती. त्यामुळे त्यांचा जो अभ्यास आहे त्याच्यावर मी अतिरिक्त काय बोलावं असं मला वाटत नाही. परंतु जे प्रश्न आहेत समाज बांधवांचे ते प्रश्न सोडवण्याचं काम आपण बघतोय की 2014 पासून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी काम करतायत आणि त्यांचं सरकार आल्यापासून मराठा समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आपण सगळेजण पाहतो. खास करून मराठा समाज बांधवांना 10% दिलेलं आरक्षण असेल, त्याही संदर्भात त्या आरक्षणाचे लाभही आता घेताना आपण लोक मराठा समाज बांधवांचा आपण पाहतो. त्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून आपण बघतो जवळजवळ 1.5 लाख उद्योजक तयार करण्याचं काम आणि सातत्याने ते काम पुढे चालू काम आदरणीय देवेंद्रजीच्या प्रयत्नातून भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून होतं. आणि हे होत असताना अनेक युवक स्वतःच्या पायावर उभे राहून अनेक लोकांना पायावर उभं करण्याचं काम करताना आपण बघतो. भारतीच्या माध्यमातून आपण बघतो की मराठा समाज बांधवांच्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहण्याचं काम सरकार करते. त्यातून अनेक विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होतो. अनेक विद्यार्थी IAS IPS झालेले आपण बघतो. अनेक विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी जात असताना शिष्यवृत्ती मिळताना बघतो. आणि हे सगळं करत असताना मराठा समाज बांधवांचा हॉस्टेलचा विषय असेल, अन्य विषय असेल, आजपर्यंत या समाज बांधवांना कधीही कुठल्याही सरकारनं जे दिलं नव्हतं ते देण्याचं काम आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात सरकारने केलेलं आहे.
विषय अधिवेशन ही मागणी मान्य करणार आहे. भाजपचे आमदार समाधान आवताडे यांनी मागणी केली. पहिली मागणी केली.
म्हणजे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सगळ्यांना स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि त्यावर सरकार विचार करेल, मुख्यमंत्री महोदय विचार करतील की नेमकं ती आवश्यकता आहे किंवा नाही, त्या संदर्भात मुख्यमंत्री महोदय निर्णय करतील.
अजितदादांनी काल म्हटलं की शरद पवार होते त्यावेळेस त्यांना आरक्षणाचा आहे. मला याबद्दल जास्त बोलायला लावू नका, मला बरंच काही माहिती आहे. काय?
आता जे अजित दादांना माहिती आहे त्याच्यापेक्षा अधिक माहिती कुणाला असू शकते. त्यामुळे समाज बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे का नाही मिळालं पाहिजे, त्या संदर्भातली आदरणीय पवार साहेबांची भूमिका काय होती ते अजितदादांना माहिती आहे. त्यामुळे दादा सांगत असतील की सगळं बोलायला लावू नका मला.
राज ठाकरेंनी देखील टीका केली.
त्या प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे. मी एवढंच सांगेन, या महाराष्ट्राला पुढे घेऊन जात असताना मराठा समाजाला जे दिलंय ते देवेंद्रजींनी दिलंय आणि जे देतील ते देवेंद्रजी देतील. त्याच्या पलीकडे मला अधिक बोलणं उचित नाही, पण मी सांगतो की सरकार सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे जाईल आणि आमच्या सगळ्याच बांधवांना सोबत घेऊन बांधवांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल.